हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोड ताईंना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता सकाळचे वाजलेले आहे 5, बघू शकता तुम्ही मोबाईलमध्ये. पहाटे पहाटेच मी उठलेले आहे आणि सगळ्यात आधी आता लाईट वगैरे चालू करून बाहेर जाणार आहे, दरवाजा उघडून. तर बाहेर बघा तुम्ही किती अंधार आहे पूर्ण. आता 5 वाजलेले आहेत सकाळचे, म्हटल्यावर अंधार होईलच. तर आमचं बेडरूम खाली आहे आणि किचन हॉल वगैरे सगळं वरती आहे. तर जिनं चढून आता वरती जात आहे, बाहेरून जिण आहे. तर आत आल्यानंतर ना सगळ्यात आधी मी करत असते बाथरूममध्ये जाते आणि हीटर वगैरे चालू करते, लगेच आंघोळ करायला घेते. कारण कसं आहे, मी उठल्यानंतर ना कोणत्याच कामाला हात लावत नाही, सगळ्यात आधी आंघोळ करत असते. मग ते काम म्हणजे कुठं जाणं असो किंवा काही पण असू देत, घाई असू देत, काही पण असू देत, पण मी आंघोळ केल्याशिवाय कोणत्याच कामाला हात लावत नाही. आधी आंघोळ करते, मग बाकीची जी सगळी माझी कामं आहेत ती मी उरकत असते. तर इथे सगळ्यात आधी आहे जे मी हीटर चालू करून दिलं, म्हटलं हीटर पाणी गरम होईपर्यंत जे आपलं दात घासणं वगैरे जे आपली दुसरी कामं असतात ती होऊन जातात आणि पाणी पण तापून जातं. म्हणून सगळ्यात आधी जे आहे बाथरूममध्ये जाऊन हीटर चालू करून देते आणि मग नंतर मग आपले काय दात वगैरे घासायचे असतात ते कामं सगळे करून घेते, आपले बाथरूमचे कामं. तर आता आंघोळ वगैरे झालेले आहे, केस धुतलेले आहेत. आज जायचं होतं बाहेर म्हणून केस वगैरे पण धुतलेले आहेत. असं पण मी धुवत असते 2-3 दिवसात, 2-3 दिवसात केस, कारण कसं केसात डोक्यात आहे ना कोंडा खूप झालेला आहे आणि खूप अशी खाज येते. मग आपल्याला वाटतं काही घाण झालेले आहेत का केस, असं वाटत असतं, पण तसं काही राहत नाही. त्या कोंडामुळं खूप असे केस खराब होतात आणि बाहेर वातावरण एकदम छान असं हवा खूप छान येत होती, म्हणून म्हटलं चला बाहेर मस्त ती गॅलरी आहे ना तिथं खूप मस्त हवा येते. मी आंघोळ वगैरे केल्यानंतर ना डायरेक्ट बेडरूममध्ये आले. बेडरूममध्ये बाळ मस्त झोपलेलं होतं. बेडरूममध्ये आल्यानंतर ना सगळ्यात आधी आवरायला घेतलं, कारण कसं आहे एकदा जे का आपण वरती कामाला लागलो मग खाली बेडरूममध्ये काही येणं होत नाही, मग ते बऱ्याच वेळ पसारा तसाच पडून राहतो. मग आधी आंघोळ वगैरे करून बाळ वगैरे झोपलेलं होतं तोपर्यंत कसं मी खाली आवरून घेतलं. मग बाळ उठलं का मग आवरून देत नाही पटापट, म्हणून मग बाळ उठत नाही तोपर्यंत जेवढे कामं होतील तेवढे मी करून घेत असते.
तर इथं बेडरूम वगैरे आवरून सगळ्या दोघं रूमांना झाडू, बेडरूम आणि पुढं हॉल आहे त्या हॉलला पण झाडू मारून आणि पुढं जो पोर्च आहे आमचा तिथं पण झाडू मग वगैरे मारून घेतला. आणि जे पुढे अंगण आहे ना तिथं रोज पाणी टाकून सडा मारून घेते. आधी मी काय करायचे, तिथं खाली जे आहे ना रांगोळी वगैरे काढायचे, पण आता कसं वरतीच काढते, कारण कसं बाळ पण आहे, एवढं खालीवर करायला म्हणजे जमत पण नाही आहे आता एवढं. जोपर्यंत बाळ छोटं आहे तोपर्यंत थोडं बाळ कळतं झालं तर परत माझं जे रुटीन आहे ते सुरूच होईल. मी सगळ्यात आधी उठले का मग अंगण वगैरे झाडत असते, सगळ्या कामांना अशी सुरुवात राहते माझी. असं माझं सकाळचं रुटीन असतं, तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझी सकाळी मी 5 वाजेपासून तर 10 वाजेपर्यंत सगळी कामं कशी करते तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि खाली मस्त झाडू वगैरे मारून सडा वगैरे मारून घेतला आणि पूर्ण अंगण वगैरे झाडून घेतलं आणि वरती आले किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्यानंतर ना बाळाला आणून दिलं होतं त्याच्या पप्पांनी, ते उठलं होतं म्हणे. असं उठल्यावर लगेच त्याला मम्मा लागते. <laughs> कोणत्या पण बाळाला मम्माच लागते आधी उठल्यावर. तर इथं त्याच्यासोबत थोडं खेळून घेतलं आणि केस वगैरे सगळे सुकून घेतले थोडेसे आणि बांधून घेतले वरते, कारण कसं मग ओले राहतात, मग डायरेक्ट जुडा वाळायला जमत नाही, म्हणून मग असे अर्धेच केस मी नेहमी बांधले वरती. तर खूप छान असं सकाळी लवकर उठल्यावर खूप छान असं फील येतं आणि खूप पॉझिटिव्ह वातावरण असं घरात पण राहतं. आणि सकाळी उठण्याचे फायदे पण खूप आहेत आणि खूप म्हणजे खूप फायदे पण आहेत असं सांगायला गेलं तर. पण मग प्रत्येक दिवशी म्हणजे नाही का प्रत्येक दिवशी एवढेच लवकर उठणं होत नाही, कधी बाळामुळं पण लेट होऊन जातं मला, असं होतं कधी कधी. तर इथं सगळ्यात आधी मी एक ग्लास पाणी गरम पिऊन घेते. गरम नाही म्हणजे थोडं कोमट कोमट पिऊन घेते. आपल्या शरीरासाठी सकाळी एक ग्लास पाणी पिणं पण चांगलं असतं, म्हणून चांगल्या सवयी जेवढ्या लावता येतील तेवढ्या लावण्याचा मी प्रयत्न करत असते. तर पाणी पेईपर्यंत इथं जे आहे महाराजांचे जप वगैरे मंत्र वगैरे लावून देते. म्हणजे घरात कसं एकदम पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं, सकाळी खूप छान वाटतं. आणि घरात कसं मी उठले का मग वरती सासूबाई वगैरे असतात, त्या पण सगळे लवकर उठून जातात. फक्त मिस्टर जे आहेत बेडरूममध्ये ते थोडं लेट झोपत असतात, म्हणून मग काही विषय येत नाही वरचा, एवढं अंथरूण वगैरे कोणाचं असं राहत नाही, म्हणून मग सगळं झाडून वगैरे सगळं असं फ्रेश वाटतं. तर इथं सकाळी कसं पाणी वगैरे पिऊन मग मी लगेच देवपूजा करायला घेऊन घेते. मग तोपर्यंत कसं चहा वगैरे काही पित नाही, मग गरम पाणी पिलेलं असतं, मग तेवढाच थोडा वेळ गॅप पाहिजे असतो मध्ये, म्हणून मग लगेच देवपूजा करायला घेते. लगेचच चहा वगैरे पित नाही. तर इथं मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे आणि लगेचच म्हटलं चला आपलं उंबरट्याचं लेपन करून घेते. आधी पण करत असते मी, म्हणजे केलेलं आहे, बघू शकतो तुम्ही. तर असं जो दिवस मला शुभ वाटेल, मी काही ह्याच ह्याच दिवशी करायचं असं काही माझं नसतं. मला ज्या वेळेस टाईम भेटेल किंवा गुरुवारी असू देत, शुक्रवारी असू देत, मी करत असते हप्त्यातून 2-3 वेळेस. तर आज करून घेते म्हटलं. तर इथं माझी आहे ना नेमकी सफेद रांगोळी संपली होती आणि आता जवळपास काही शक्य नाही, जवळपास कुठं भेटत नाही म्हटलं, मग रांगोळी वगैरे नाही येत, ठीक आहे, फक्त लेपन वगैरे करून घेते आणि मस्त धूप वगैरे लावून देते. तरीसुद्धा खूप छान वाटतं, खूप असं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि आपल्या घरात लक्ष्मीसुद्धा येत असते असं केल्याने. तर इथं लेपन वगैरे करून घेतलं. मग 1-1.5 तासाने मी चहा प्यायला घेतला, तेवढा गॅप मी मध्ये सोडला पाणी पिल्यानंतरनं. चहा वगैरे पिऊन घेतला आणि लगेचच मी स्वयंपाकाची तयारी केली. कारण आज आहे ना आमच्या बाळाचं जावळ काढायचं आहे, म्हणजे जास्त काही नाही, फक्त दोघांना जाऊन काढून यायचं आहे मंदिरातून. सटोबाईचं मंदिर आहे तिथून काढून यायचं आहे जाऊन, म्हणून मग स्वयंपाक करायचा होता नैवेद्यासाठी. डाळ भात, मेथीची भाजी, परत नाश्ता वगैरे पण करायचा होता, म्हणून मग लगेचच स्वयंपाकाला लागले. असं पण सकाळची माझी सगळी कामं झालेली होती, देवपूजा, झाडझूड, अंगणमध्ये सडा वगैरे सगळं झालेलं होतं. आता फक्त बाकी होता तो स्वयंपाक आणि पुढचे कामं असतात ते. आणि लगेच मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाकासाठी मेथीची भाजी घेतली आधी करायला आणि जे आहे कुकरमध्ये ते डाळ भात लावून दिला. म्हणजे कसं जोपर्यंत मेथीची भाजी वगैरे आपण करतो तोपर्यंत डाळ भात शिजून वगैरे निघतो, म्हणून मग सगळ्यात आधी कुकर लावून दिला आणि लगेच मेथीची भाजी करायला घेतली. मेथीची भाजी कोरडीच करायची होती नैवेद्यासाठी, थोडीच करायची होती नैवेद्यासाठी, म्हणजे बाळाचं जावळ काढायचं आहे आणि खूप म्हणजे 7-8 तरी 9 महिन्याचा झाला असेल तो. जाणंच होत नव्हतं. म्हटलं चला आता आम्हाला आहे ना फिरायला पण जायचं आहे. फिरायला म्हणजे असं कुठं दुसरीकडे नाही तर देवदर्शनाला जायचं आहे, कुलदेवीच्या दर्शनाला. अक्कलकोट वगैरे जाऊन यावं म्हटलं, दर्शन घेऊन यावं, तर हेच चालू होतं म्हणून जायचं होतं. तर बाळाचं जावळ काढलेलं नाही आहे, तर असं जोपर्यंत जावळ काढत नाही तोपर्यंत कुठं दूर नेत नाही, म्हणून म्हटलं चला आधी जावळ काढून यावा आणि मग आपल्याला मोकळं जायला कुठं पण दूर. तर इथं सासूबाईंची पण तयारी चालू होती ड्युटीवर जायला. ते त्यांचं टिफिन पॅक करत होते. त्यांचं 8 वाजता निघून जातात, म्हणजे 7:45ला घरातून निघून जातात आणि मग त्यानंतर ना माझी कामं चालूच असतात. तर इथं जे आहे नैवेद्य करायचे होते 9, तर इथं मी नैवेद्य करून घेत आहे. नैवेद्यसुद्धा किती खूप छान फुगलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि लगेच पूर्ण मी नैवेद्य कसं म्हणजे पूर्ण चपाती लाटून आणि जे आपलं झाकण असतं ना डब्यांचं प्रमाणात एक मोठं, जास्त छोटं पण नाही जास्त मोठं पण नाही, असं झाकण घेतलेलं आहे साखरेच्या डब्याचं आणि त्याच्यानेच पटापट असे नैवेद्य करून घेत आहे. म्हणजे कसं वेळ लागत नाही, लाटत बसावं लागत नाही. म्हणजे असं एक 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 लाटी असं पटापट होऊन जातात, जास्त नैवेद्य करायचे असले तर. तर इथं नैवेद्य वगैरे पण झालं, सगळं झालं, भाजी झाली मेथीची आणि इथं डाळ भातला आता फोडणी द्यायची होती. दूध आलं, दूध गरम करून घेतलं आणि लगेच डाळीला फोडणी द्यायला घेतले. टोमॅटो वगैरे चिरून सगळं फोडणीला टाकून दिलं, म्हणजे मिरची वगैरे टोमॅटो मस्त असं फ्राय होऊन दिलं आणि त्याच्यात लगेचच मी जे आहे ते डाळ सोडून देणार आहे. तर मला वरण खूप आवडतं, म्हणजे खायलासुद्धा, पण ते ना असं जास्त भात वरण भात खाल्लेलं ते शरीरासाठी चांगलं पण नाही, पण मला खूप आवडतं. केलं तर मी खातेच, असं काही नाही. तर इथं डाळ भात मस्त करून घेतलेला आहे, म्हणजे भात आणि डाळ एकच कुकरमध्ये टाकून दिलेला होता. तर इथं तसं केलं तर कसं लवकर होऊन जातं, भात पण शिजून जातो, डाळ पण शिजून येते आणि मग फोडणी द्यायला काही वेळ लागत नाही. आणि सकाळच्या घाई गडबडीत कुकरचा खूप असा उपयोग होतो खरं सांगायला गेलं तर. आणि इथं नैवेद्यसुद्धा भरून घेतलेला आहे, म्हणजे तिथं नैवेद्य घेऊन जातात आणि तिथं म्हटलं इथंच भरून नेण्यापेक्षा ते पोळीत सगळं ओलं ओलं होईल नैवेद्यमध्ये, तर सगळं डब्यात घेऊन घेतलं. एका याच्यात पोळी भात वरण, या डब्यात मेथीची भाजी आणि त्याच्यात थोडं गूळ आणि स्वामी महाराजांना पण नैवेद्य वगैरे देऊन दिलं. म्हणजे कसं हे नाही टेन्शन नाही, आपण निघून जातो मग तसंच राहील ते नैवेद्य द्यायचं. तर स्वयंपाक वगैरे आवरल्यानंतर ना मी सगळं परत झाडू मारायला घेतला, कारण कसं स्वयंपाक वगैरे होईपर्यंत परत मग घरामध्ये घाण होऊन जाते आणि मला घरामध्ये घाण अजिबात अशी आवडत नाही, म्हणून मी सकाळी का होईना 2-3 वेळेस झाडू मारत असते. झाडू मारून घेतला, झाडू मारल्यानंतर ना लगेचच पुसून घेतलं. 10 वाजेपर्यंत मला सगळी कामं आवरायची होती, कारण आम्हाला 10 वाजता निघायचं होतं, म्हणून पटापट मी सगळी कामं कशी आवरलेली आहे ते नक्की बघा. तर इथं झाडू वगैरे मारून मी लगेचच पुसायला घेतलं. तर मी काय करते, जर वेळ असेल ना, जर आपल्याला घरीच राहायचं असेल, कुठं जायचं वगैरे नसेल, तर मी हातानेच पोचा मारते. कसं म्हणजे आपला व्यायाम पण होतो आणि घर पण सगळं पुसून निघतं. तर इथं 10 वाजलेले बघू शकता तुम्ही, माझं पुसून वगैरे सगळं झालेलं आहे. आणि इथं मला पाणी आलेलं होतं, आता पाणी भरायचं होतं. म्हटलं पाणी भरून घ्यावं, कारण पाण्याचं काही टायमिंग नाही, पाणी आपण आपल्या टायमानुसार नाही भरू शकत. म्हणजे कसं पाण्याचं टायमिंग जेव्हा तेव्हाच आपल्याला भरता येईल, आपण काही वगैरे करून काहीच फायदा नाही राहत. तर इथं पाणी आलेलं होतं, पाणी तर भरावंच लागणार.
पाणी खूप असं म्हणजे आपल्या जीवनासाठी महत्त्वाचं आहे, तर पाणी हे काम टाळून नाही चालणार, म्हणून मग पाणी भरून घेतलं. इथं माठ वगैरे घासून वगैरे घेतला आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि माठ खूप असा उपयोगी पडतो. आणि फ्रीजमधलं पाणीसुद्धा म्हणजे आपण बॉटल्स वगैरे भरून ठेवलं तर ते खूप खूप असं म्हणजे थंड राहतं आणि जास्त मग आपण लगेच काढायला गेलं तर ते पिलं ते पण तहान होत नाही आणि तहान भागत पण नाही फ्रीजच्या पाण्याने आणि परत मग सर्दी वगैरे होते. मग त्याच्यापेक्षा आपण हा एक माठ भरून ठेवला ना तर खूप छान असं पाणी थंड होतं आणि प्यायलासुद्धा जास्त थंड पण नाही आणि जास्त असं नॉर्मल पण नाही, असं पाणी आपल्याला प्यायला मिळतं. म्हणून मग माठ वगैरे भरूनच ठेवते मी. हा माठ खूप जुना आहे, माझ्या लग्नाच्या आधीचा आहे, पण त्याच्यात पाणी आहे ना खूप असं थंड राहतं. म्हणजे खूप खूप असं वाटत नाही की जुना झालेला आहे पाणी, थोडंफार बी असं कोमट वगैरे राहत नाही. नाहीतर उन्हाळ्याचं कसं पाणी डायरेक्टली गरम होऊन जातं, पण याच्यात नाही. हा माठ खूप असा नाशिकवरनं आणलेला होता, म्हणजे आम्ही मूळ सिन्नरचे आणि मिस्टरने नाशिकवरनं आणलेला होता हा माठ. तर खूप छान असा आहे, मला खूप आवडतो. मी रोज भरून ठेवते, हिवाळा असो पावसाळा असो उन्हाळा असो, मी तो माठ भरूनच ठेवते. तर इथे पाणी वगैरे भरून घेत आहे आणि माझं काय झालं, आवरलं आणि लगेच पाणी आलं. पाणी आलं आणि किचन वगैरे सुद्धा सगळं ओला झालेला होता. चला म्हटलं परत एकदा किचन असं साफ करून घेऊ. काही वेळ नाही लागत किचन एवढं म्हणजे पुसायला लगेच, म्हणून मग मी प्रत्येक वेळेस पाणी वगैरे सांडलं का लगेच पुसून घेत असते. मग बरं पडतं, किचन आपलं स्वच्छ दिसतं, सुंदर दिसतं. <laughs> जेवढं किचन सुंदर दिसेल ना तेवढं मला आवडतं खूप. तर मी प्रत्येक वेळेस असं वेळात वेळ काढून पुसून घेत असते छानपैकी. तर हे असं माझं असतं रुटीन, थोडंफार इकडं तिकडं होतं बाळामुळं. आणि आता माझं सगळं आवरलेलं आहे, फक्त कपडे बाकी होते ते मी भिजत घालून दिलेले आहेत आणि तिकडनं आल्यानंतर मी कपडे धुणार आहे, एवढं काही विषय नाही. तर चला मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, माझं रुटीन कसं वाटलं ते. तर चला मग बाय, जाते मी आता.